नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. दलित आहे म्हणून सोमनाथ सूर्यवंशीची हत्या, राहुल गांधी यांचा पीडित कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर मोठा आरोप, फडणवीस खोटे बोलल्याचा दावा. राहुल गांधी केवळ राजकीय हेतूने आले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आरोप. छगन भुजबळ यांना सोबत घेण्याचे दिले संकेत. ते प्रत्यक्षदर्शी असल्यासारखेच बोलत आहेत, मर्डर म्हणणे योग्य नाही, राहुल गांधींच्या आरोपांवर सुधीर मुनगंटीवारांचे प्रत्युत्तर. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट मसाजोगमध्ये देशमुखांच्या आरोपींना 2-3 दिवसात अटक केली जाईल, कुटुंबियांना केले आश्वासित. आम्ही 40चे 60 झालो, ते 56चे 20 झाले, मंत्री संजय शिरसाट यांचा ठाकरेंना टोला. शिंदे आणि फडणवीस दोघेही माझे ऐकत असल्याचा दावा. NCPच्या शरद पवार गटाचे उद्या शिवस्मारकासाठी आंदोलन, मोदींनी 2016मध्ये केले होते जलपूजन. बीडमधील गुन्हेगारी कायमस्वरूपी संपवणार, प्रत्येक आरोपीला शिक्षा होईल, देशमुख कुटुंबियांची घेतली उदय सामंत यांनी भेट. आणि माजी क्रिकेटपटू विनोद कांबळी यांची प्रकृती खालावली, ठाण्यातील आकृती हॉस्पिटलमध्ये दाखल. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड शहरात शासनाच्या नगरोत्थान सुवर्ण जयंती टप्पा क्रमांक 1 मधून 70 कोटी रुपयांची आणि टप्पा क्रमांक 2 मध्ये 69 कोटी रुपयांची अशी एकूण जवळपास 140 कोटी रुपयांची 60 फूट रुंदीचे सिमेंट रस्ते व नाल्यांची कामे करण्यात आली. मात्र रस्त्यांच्या मध्यभागी महावितरणचे विद्युत पोल व विद्युत रोहित्र हे इतरत्र हलविण्यासाठी निधीची तरतूद करण्यात आली नाही. नगरपालिका आणि महावितरण एकमेकांकडे बोट दाखवत जबाबदारी टाळत आहेत. रस्त्यांच्या मध्यभागी असणाऱ्या महावितरणचे पोल व विद्युत रोहित्रांमुळे रस्त्याने जाणाऱ्या वाहनांना वाहतुकीस अडथळा व अपघाताचा धोका निर्माण झाला असून विद्युत पोल व रोहित्र हे इतरत्र ठिकाणी हलविण्यात यावेत या प्रमुख मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 23 डिसेंबर सोमवार रोजी नगरनाका ते कृषी कॉलनी दरम्यान तुळजाई चौक या ठिकाणी नगरपालिका व महावितरणच्या निषेधार्थ बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी बीड, मुख्याधिकारी नगरपालिका बीड यांच्यामार्फत मुख्यमंत्री, ऊर्जामंत्री यांना निवेदन देण्यात आले. अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड येथील महावितरण सब डिव्हिजन कार्यालयात कार्यरत असणारे अभियंता श्री उपाध्ये यांच्यावर काही कामानिमित्त कार्यालयात आलेल्या लोकांनी हल्ला चढवत मारहाण केली. या मारहाणीच्या निषेधार्थ जामखेड येथील महावितरण सब डिव्हिजनमधील कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केले. जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत काम न करण्याचा पवित्रा या कर्मचाऱ्यांनी घेतला आहे.
आज आपल्या जामखेड सब डिव्हिजन अंतर्गत कार्यरत असलेले श्रीयुत उपाध्याय साहेब यांच्यावर कामासंबंधी चौकशी करण्यात आलेले काही लोक यांनी श्री उपाध्याय साहेब यांच्यावर म्हणजे अरेरावीची भाषा करून त्यांना मारहाण केली. खरं तर हे अतिशय चुकीचं आहे, कारण सगळे अधिकारी वगैरे लांबून लांबून येत असतात आणि इथं आपण त्यांना म्हणजे त्यांची सेवा करण्यासाठी आपण इथं आलेलो असतो. परंतु हे जे कृत्य झालेलं आहे ते अतिशय निषेधार्थ झालेलं आहे. तर मी या कृत्याचा निषेध करतो.
केज तालुक्यातील मसाजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष_देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना तातडीने अटक करण्यात यावी या मागणीसाठी शनिवार दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. आज सर्वपक्षीय सर्व समाज आणि संघटनांनी एकत्रित बैठक बीड शहरातील आशीर्वाद लॉन्स येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी स्वर्गीय संतोष_देशमुख यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. देशमुख कुटुंबियांना न्याय देण्यासाठी तसेच जिल्ह्यातील गुन्हेगारी, दहशत व जातीवाद मोडीत काढण्यासाठी आणि संतोष_देशमुख यांच्या निर्घृण हत्येतील गुन्हेगारांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी सर्वांनी एकत्रित येऊन प्रयत्न करायला हवेत असे मत या बैठकीत मांडण्यात आले. यावेळी उपस्थित सर्वांनी एकमताने दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी बीडमध्ये भव्य मोर्चा काढावा असे ठरवले गेले. या मोर्चामध्ये सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते तसेच सर्व समाजातील नागरिक काळे झेंडे, काळे कपडे घालून सहभागी होणार असून या मोर्चाला बीड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून सुरुवात होणार आहे. या बैठकीला मयत सरपंच संतोष_देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख ही देखील उपस्थित होती. यावेळी बोलताना माझ्या पप्पाला न्याय देण्यासाठी आम्हाला साथ द्या अशी भावनिक साद तिने उपस्थित जनसमुदायाला घातली. यावेळी सर्वच उपस्थितांचे डोळे अक्षरशः पाणावले.
हत्या कशी झाली, मी एवढीच मागणी करते की माझ्या वडिलांची जशी हत्या झाली तशी त्या आरोपींची पण अशाच कृतीने त्यांची पण तशीच हत्या केली पाहिजे आणि माझ्या वडिलांना न्याय मिळालाच पाहिजे. त्यासाठी मला तुमच्या सर्वांची खूप खूप गरज आहे. तुम्ही सगळे आमच्या पाठीशी आहात. आपल्याला मला म्हणण्यापेक्षा आपल्याला माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्यायचा आहे. त्यांनी शेवटपर्यंत समाजासाठी झुंजले आणि शेवटी पण त्यांनी समाजासाठी त्यांचे बलिदान दिले. ते बलिदान हे व्यर्थ न जाता आपल्याला त्यांना न्याय मिळवून द्यायचा आहे. त्यासाठी तुमच्या सर्वांची गरज मला पाहिजे. आणि माझे पप्पा आणि माझे चुलता हे अशाच प्रकारे होते. तो तरी एकटा काय करणार आहे आता? माझे कुटुंब सगळे आम्ही तुमच्यासोबत आहोत. मी आज इथे आले, माझ्या वडिलांना न्याय मिळवण्यासाठी मी कुठे पण जायला तयार आहे. फक्त तुमची साथ.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी व्हिजन ग्रुप ऑफ एज्युकेशन यांच्या वतीने किल्ले धारूर शहरातील राजमाता जिजाऊ महाविद्यालयात प्राचार्य गोपाळराव काकडे, जागृत पत्रकार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व कैलासवासी रुक्मिणी ढगे सामाजिक प्रतिष्ठान यांच्या सहकार्याने नवोदय महासराव परीक्षा संपन्न झाली. यामध्ये इयत्ता पाचवीच्या बीड, अंबाजोगाई, केज, भूम, परांडा, दिंद्रुड, धायगुडा, पिंपळा, पिंपळनेर, तेलगाव, आडस, कान्नापूर, माजलगाव, नेकनूर, रेणापूर येथील विद्यार्थ्यांनी परीक्षा देत तब्बल 387 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या परीक्षेतून टॉप 10 विद्यार्थ्यांना जागृत पत्रकार बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने पारितोषिके देण्यात येणार आहेत. या परीक्षेला धारूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे, शिक्षक कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रमेश रुद्रे यांनी भेट देऊन परीक्षेची पाहणी करत चिमुकल्या इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांचे कौतुक केले. परीक्षा केंद्र संचालक म्हणून आदर्श शिक्षक नाथा ढगे यांनी काम पाहिले तर पर्यवेक्षक म्हणून Chate English school, Shrikrishna English school, Gyandeep Vidyalaya, Jeevan Shikshan माध्यमिक विद्यालय यांच्या शिक्षकांनी काम केले. यावेळी पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. परभणी येथील स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत पोलिसांनी केलेल्या मारहाणीतच मृत्यू झाल्याचा आरोप लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आज केला. खासदार राहुल गांधी यांनी सूर्यवंशी कुटुंबियांचे सांत्वन केल्यानंतर ते नवा मुंडा परिसरात माध्यमांच्या प्रतिनिधींबरोबर काही मिनिटे बोलले. यावेळी आपण सूर्यवंशी कुटुंबियांचे सांत्वन केले, त्यांचे म्हणणे ऐकले, एकूण स्थितीची माहिती घेतली. सूर्यवंशी या युवकाच्या हत्येस केवळ पोलीस जबाबदार असल्याचे स्पष्ट असून पोलीस कोठडीत केलेल्या मारहाणीमुळेच सूर्यवंशी याचा मृत्यू झाला असे ते म्हणाले. या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळ अधिवेशनात दिलेली माहिती पूर्णतः खोटी आहे असे नमूद करीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संविधान विरोधी धोरणच या सर्व घटनाक्रमांना कारणीभूत असल्याचा आरोपही राहुल गांधी यांनी यावेळी केला. या प्रकरणात आम्ही पूर्णपणे चौकशीची मागणी करणार असून निश्चितच यातून सत्य बाहेर येईल व सूर्यवंशी कुटुंबियांना न्याय मिळेल असा विश्वास गांधी यांनी यावेळी व्यक्त केला. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.